नमस्कार मित्रांनो, माझं नाव जय. स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आलतो आपण कृष्णा भाऊची कंदुरी खायला. डोंगरावर आलतो कारण की आम्हाला होतं मुतायचं. बघा, डोंगरावर आलतो कारण की आम्हाला मुतायचं होतं. मुतणं झाल्यावर भाऊला दिसले करवंद. मग करवंद खायला आम्ही चढलो झाडावर, डोंगरावर, सॉरी डोंगरावर. नमस्कार मित्रांनो, मुतता मुतता आम्ही जंगलात आलतो गाईच, पण याचं मुतणं काही झालेलं नाही. याला बार बार पाच पाच मिनिटाला मूत लागू लागली गाईच. म्हणून सांगतो, जास्त पाणी पिऊ नका आणि जास्त मुतू नका. मुतणं हे जीवनाचं कडू सत्य गाईच. जाऊ दे, आता काय करू शकतो.
बच्ची मुतने को बोलते ना.
मुतू देत नाही गाईज. यांना लय मोठं पाप लागणार गाईच. मुत्र्याला तुम्ही थांबू लागले गाईच. मुतता मुतता थांबणं म्हणजे नरकात जाणे गाईच, नरकात जाणं. हे नरकात जाणार आहे दोघं.
हवा.
व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, फॉलो नक्की करा गाईज. पहिली वेळेस मी असा व्लॉग काढलेला आहे, कसा आला तो नक्की सांगा मला.